प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीने पत्रकार द्रोणाचार्य कोळी यांचा सत्कार. अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल ग्रामीण वार्तापत्र न्यूजचे मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी यांचा जाहीर सत्कार निलंगा तालुक्यातील कोकळगाव पश्चिम येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय शिक्षण समितीच्या वतीने करण्यात आला. याची नुकतीच अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय शिक्षक संदीप टिप्पनबोने, शालेय अध्यक्ष धनराज लामतुरे, शालेय माजी अध्यक्ष दत्तात्रय बनसोडे, शिक्षणप्रेमी वसंतराव मंजुळे, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. ग्रामीण वार्तापत्र न्यूजसाठी अश्विनी बोने, लातूर.
ग्रामीण वार्तापत्र या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा.